पुर्णा शहरात राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार गटाची आढावा बैठक संपन्न. पुर्णा शहरातील श्रीराम मंदिराच्या सभागृहात आज दिनांक तीस सप्टेंबर सोमवार रोजी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार गटाच्या शहर व तालुक्यातील कार्यकर्त्यांची बैठक गंगाखेड विधानसभा निवडणूक अनुषंगाने घेण्यात आली. यावेळी कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी भरतदादा घनदाट हे होते. तर यावेळी रितेश भैया काळे, युवा जिल्हाध्यक्ष परभणी, बाजीराव देसाई तालुकाध्यक्ष पुर्णा, वसंत काका सिरस्कर नगराध्यक्ष नगरपंचायत, विजयकुमार शिंदे अण्णा सभापती पंचायत समिती, गोपीनाथ तुदळे जिल्हा परिषद उपाध्यक्ष, जालिंदर हत्ती अंबिरे नगराध्यक्ष पालम, भगवान पाटील, दत्ताराव भोसले जिल्हा परिषद सदस्य, जिया खां पठाण, कैलास रुद्रावार नगरसेवक, शिवानंद गव्हाणे, अशोकराव बोकारे विधानसभा अध्यक्ष, सेफ भाई चाऊस, जाकीर कुरेशी माजी नगराध्यक्ष पुर्णा, गजानन आंभोरे जिल्हा परिषद सदस्य, इम्रान खान पठाण उपनगराध्यक्ष पालक, रौफ सर कुरेशी सामाजिक कार्यकर्ते, श्रीधरराव पारवे, गजानन धवन, गजानन कदम युवा तालुका अध्यक्ष, प्रताप भैया कदम शहराध्यक्ष पुर्णा सह पदाधिकारी कार्यकर्ते मोठ्या संख्येने आपले उपस्थित होते.
चर्चा आहे की काय सांगणार आहात?
अजूनपर्यंत या मतदारसंघामध्ये महाविकास आघाडीने अजून कोणालाही तिकीट जाहीर केलेलं नाही. आम्हाला आमचे आदरणीय पवार साहेब यांनी दोन तीन तारीखपर्यंत जागा सोडून घेऊ असा शब्द दिलेला आहे. आम्ही दोन तीन तारखेची वाट बघत आहोत. आम्ही फक्त आम्ही फक्त कार्यकर्त्यांच्या गाठी भेटी व जो मतदारसंघामध्ये दोन तीन दिवसापासून जी चर्चा चालू झाली की आमच्या सहयोगी पक्ष शिवसेना यांना तिकीट सुटलं, तर तो जो संभ्रम होता आमच्या कार्यकर्त्यांमध्ये त्या त्याचं निराकरण करण्यासाठी आम्ही आज ही बैठक घेतली.
कार्यकर्त्यांचं काय म्हणणं? आणि बैठकीला खूप खूप या मतदारसंघातली सगळी माणसं होती.
हां हो, आमच्या मतदारसंघातले पुर्णा तालुक्यातले, शहरातले व तालुक्यातले सर्व पदाधिकारी, गावचे सरपंच, पोलीस पाटील, चेअरमन हे सर्व आमचे पदाधिकारी होते. आता तिकीट मिळाल्याच्या नंतर जाहीरनामा प्रसिद्ध करू.
धन्यवाद.
हो.